मागच्या काही दिवसापासून पुण्यात एक bondhu baba चांगलाच फेमस झाला होता. सगळीकडे त्याची चर्चा सुरू होती. त्याचे भाविक म्हणत होते की या बाबांना दिव्य शक्ती प्राप्त झाली आहे. आपण त्यांना शरण गेलो की त्यांना आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट समजते. आपण कुठला शर्ट घातलाय, आपण काय जेवलो, आपण कुणाला भेटलो आणि आपण काय करतोय अशी प्रत्येक गोष्ट बाबांना समजते. आपला एकही क्षण असा नाही की त्यांना समजत नाही. आणि त्यामुळे या गोष्टी पसरायला लागल्या आणि बाबाबद्दलची चर्चा अजूनच वाढली आणि त्यामुळं बाबांकडं भक्ताची गर्दी वाढायला लागली आणि मग हे भक्त बाबा म्हणल त्या गोष्टी करायला लागले. महिला आणि पुरुष भाविकांना हा बाबा एका तबकात बसवायचा, आंघोळ घालायचा, कुणाला जवळ बसवायचा तर कित्येकांना आपल्या मर्जीनुसार वागायला लावायचा. आपल्या आयुष्यात काय घडते हे बाबाला कसं समजतं ह्या एका उत्सुकतेमुळे कित्येक जण बाबाला शरण गेले. पण बाबाच्या एका भाविकाचा मोबाईल गरम झाला आणि या बाबाचं भिंग फुटलं आणि ते समोर आलं. एक स्कॅन्डल हिडन ॲपमधून समोर आलेलं पुण्यातलं हे प्रकरण काय आहे, यात सहभागी असलेला bondhu baba याचं भिंग कसं फुटलं हे सगळं पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. प्रसाद भीमराव तामदार पुण्याच्या सुसगावमध्ये राहणारा एकोणतीस वर्षाचा bondhu baba. सुसगावमधल्या स्वामी समर्थ बिल्डिंगमध्ये असलेल्या राहत्या घरात त्यानं पहिल्याच मजल्यावर मठ सुरू केला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित बाबा बावधन परिसरात श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या आडून आपली दुकानदारी चालवत होता. आपल्याला दिव्य शक्तीची आत्मभूती प्राप्त झाली आहे असा दावा करत तो भक्तांना तुमचा मृत्यू चार ते पाच महिन्यात अटळ आहे असं सांगून मानसिकदृष्ट्या कमकुवत करत होता. यानंतर मंत्रजाप करण्याच्या बहाण्याने तो भक्तांना एकांत असलेल्या ठिकाणी बसवून त्यांचा मोबाईल हातात घेत पासवर्ड विचारून मोबाईलमध्ये गुपचूप एअर ड्रॉइड किड हे हिडन ॲप डाउनलोड करून ठेवत असे. हे ॲप बॅकग्राऊंडमध्ये कार्यरत राहून बाबाला संबंधित भक्ताचा कॅमेरा, आवाज, लोकेशन यावर थेट नियंत्रण मिळवून देत होते. ॲपच्या साहाय्याने बाबा भक्तांना फोन करून त्यांनी कोणते कपडे घातले आहे, ते सध्या कुठे आहेत आणि त्यांनी दिवसभरात काय काय केलं याबाबत माहिती सांगत होता. यामुळे भक्तांचा त्याच्यावरील विश्वास अधिकच वाढला होता. या प्रकरणामध्ये सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे काही तरुण भक्तांनी मृत्यूपासून सुटका करून घेण्यासाठी उपाय विचारल्यावर बाबाने त्यांना प्रेयसी किंवा वेश्या असलेल्या तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा असा सल्ला दिला. विशेष म्हणजे शरीर संबंध सुरू असताना मोबाईल दिशादर्शक म्हणजे नेव्हिगेशन सुरू करून तो मोबाईल विशिष्ट कोनातून ठेवण्यास सांगत असे. त्याद्वारे मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून बाबा त्यांचे खाजगी क्षण पाहत आणि त्यांचे चित्रीकरण करत होता. याच दरम्यान एका तरुण भक्ताचा मोबाईल सतत गरम होऊ लागल्याने त्याने तो तपासण्यासाठी मित्राकडे दिला. संबंधित मित्र माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करतो.
त्या मित्राने लॅपटॉपच्या साहाय्याने मोबाईल तपासला असता त्यात एक संशयास्पद हिडन ॲप सापडले. त्याच्या मदतीने मोबाईल बाहेरून कोणीतरी ऑपरेट करत असल्याचे स्पष्ट झाले. तेव्हा त्या तरुणाच्या मित्राने त्याला विचारले की तू मोबाईल कुणाला दिला होता का? तेव्हा त्या तरुणाला आठवले की आपण मोबाईल केवळ त्या बाबाच्याच हातात दिला होता. त्यानंतर त्या तरुणाने इतर काही भक्तांशी संपर्क साधला असता त्यांचाही मोबाईल गरम होतो असं कळालं आणि त्यांच्याही मोबाईलमध्ये तेच ॲप असल्याचं निष्पन्न झालं. आपली फसवणूक झाल्याची खात्री पटल्यानंतर सर्व भक्तांनी एकत्र येऊन बाबाला जाब विचारला. त्यावेळी बाबाची चांगलीच घाबरगुंडी उडाली आणि त्याने तक्रार न करण्याची विनंती केली. पण एका तरुण भक्ताने कॉल करून याबाबत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी बाबाला ताब्यात घेतले. अनेक भक्तांनी आपल्यावरही अशाच प्रकारे प्रयोग झाल्याचे पोलिसांना सांगितले. हिडन ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल असलं तरी ते दिसत नाही. पण हे ॲप काम कसं करायचं तर इन्स्टॉल करणाऱ्या व्यक्तीला मोबाईलचा सगळा ॲक्सेस मिळायचा. मोबाईल लॉक जरी केलेला असला तरी कॅमेरा ॲक्सेसमुळे ज्याच्याकडे या ॲपचा ॲक्सेस आहे त्या व्यक्तीला लाईव्ह व्हिडिओ दिसायचे. आवाज, लोकेशन याचे ॲक्सेस मिळायचा आणि खाजगी आयुष्याचे सगळे क्षण यामध्ये दिसायचे. आता या ॲपचा वापर हा बाबा कसा करायचा तर तर हा बाबा आपल्याकडे येणाऱ्या भाविकांना काही मंत्र वाचायला लावायचा आणि त्याचवेळी त्यांचा मोबाईल आपल्याकडे घ्यायचा. काही त्याला विश्वासानं मोबाईल द्यायची, पासवर्ड सांगायची आणि इथूनच सुरू व्हायचा खरा गेम. या भाविकांच्या मोबाईलमध्ये हा बाबा ते हिडन ॲप इन्स्टॉल करायचा आणि भाविकांना मोबाईल देताना मोबाईल कोणत्या दिशेला ठेवायचा, कुठे ठेवायचा आणि कुठे नाही याबद्दल सूचना द्यायचा. आता या बाबावरच्या विश्वासामुळे लोकही ते सांगल ते ऐकायचे आणि त्याच दिशेला मोबाईल ठेवायचे. बाबाची ही ट्रिक परफेक्ट बसली होती. समजा एखादा भक्त जप करताना बसला असेल तर तो ताठ बसला की नाही हे लगेच तो bondhu baba त्यांना मेसेज करून सांगायचा. काय जेवला, कुठे गेला ह्या सगळ्या गोष्टी आहे तशा बाबा या लोकांना सांगायचा. लोकांच्या आयुष्यातली छोटी छोटी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट त्याला मोबाईलमुळे माहीत असायची. लोकांना वाटायचं हे सगळं दिव्यशक्तीमुळे घडतंय, पण प्रत्यक्षात मात्र वेगळंच होतं. कारण या बाबाकडे भाविकांच्या मोबाईलचा ॲक्सेस होता आणि याचाच फायदा त्याने आपल्याकडे दिव्यशक्ती आहे हे सांगण्यासाठी घेतला होता. लोकांचा विश्वास मिळवल्यावर त्यांनी पुढची योजना आखायला सुरुवात केली. जर समस्या सोडवायची असतील तर शारीरिक संबंध ठेवावे लागतील असं आपल्या भाविकांना सांगायचा. हे संबंध अनेकदा त्याच्यासोबत असायचे. भाविकांच्या आयुष्यातल्या व्यक्तींसोबत असे किंवा अगदी वेश्यांसोबतही जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवले नाही तर तुमच्या समस्या सुटणार नाहीत, तुमचा अचानक मृत्यू होईल असं bondhu baba सांगायचा.
ज्या व्यक्तीचा फोन गरम झाल्यामुळं हा सगळा प्रकार उघडकीस आला त्या व्यक्तीलाही त्याने शरीर संबंध ठेवायला वेश्यांकडे जायला भाग पाडलं होतं आणि आपल्याला मठ उभारायचा आहे त्यासाठी आर्थिक दान हवं आहे असं म्हणत पंधरा हजार रुपये सुद्धा त्या तरुणाकडून त्याने घेतले होते. सायबर तज्ज्ञांच्या मदतीने संशयित बाबाच्या मोबाईल आणि वापरलेल्या ॲपची कसून चौकशी करण्यात आली. भक्तांचे चित्रीकरण कोठे साठवले जात होते आणि याचा कशासाठी उपयोग केला गेला आहे का याचा शोध घेण्यासाठी डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू आहे. तर तुम्हाला या अंधश्रद्धेच्या प्रकरणाबद्दल काय वाटतं याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या आणि विषय चौकातला या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.